अध्यक्ष तथा समताघरचे संस्थापक माननीय अरुण आळणेजी, या सर्वच मान्यवर, माजी नगराध्यक्ष माननीय आनंद मच्छेवारजी, भाजपाचे सदस्य अशोकराव निंबानिवार, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष आणि शहरामध्ये होत असलेल्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विनोद भरणेजी, सामाजिक कार्यकर्त्या गंगूबाई परिकार, त्याचबरोबर या महाराष्ट्राचे फुले आंबेडकरी नाट्य समन्वयक म्हणून उपस्थित असले मान्य कांशीरामजी कांबळे, या सर्वच मान्यवरांनी, महेंद्र नरवाडे सर, आपण आपल्या आदर्शांची पुष्पपूजा करूया. माननीय आमदार भीमरावजी केराम साहेब इथे आपल्या आदर्शांची पुष्पपूजा करतील. माजी नगरसेवक लक्ष्मीपती दोनपेलीवार, माजी नगरसेवक कैलास भगतजी, पवन मोरे, पुण्यरता राहुल तामगाडगे यांनी मंचावरती यायचं आहे. माजी नगरसेविका आशाताई कदम यांनी मंचावरती यायचं आहे.
या ना इथे. या, नाही, पुष्प, या असं या. साहेब, चीफ गेस्ट आहे, या.
समोर जा.
पुष्प घ्या. या.
एक मोठा हार दे ना इकडं.
पडशील मागे बघ, काही सांगता येत नाही मागे गेले.
ज्या महामानवाने जगाला जीवन जगण्याचा उत्तम मार्ग दिलाय ते तथागत सम्यक संबुद्ध. त्यानंतर समाज क्रांतीचे प्रणेते, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा असूड लिहून शेतकऱ्यांची केविलवाणी स्थिती जगासमोर मांडणारे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आणि सगळ्याच उपेक्षित, वंचित, कष्टकरी सर्वांचेच, केवळ दलिताचे नव्हे सर्वांचेच उद्धार करते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची पूजा येथे होते आहे. तथागत सम्यक संबुद्धांचा, राष्ट्रपिता ज्योतिरावजी फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ही आपल्या आदर्शांची पूजा आहे, ही बोधी पूजा आहे, विचारांची पूजा आहे. त्यांच्या विचारांना इथे मान्यवरांनी अभिवादन केलेलं आहे. मान्यवरांना विनंती, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. आणि बौद्धाचार्य गायकवाडजी, आपण या ठिकाणी त्रिशरण पंचशील वंदना घेऊन आपल्याला कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. संयोजन समितीचे सर्वच कार्यकर्ते, आपण सगळे मंचावर बसूया. नका, इथेच बसा, सगळे मंचावरती बसा, आपण वंदना घेऊया. बौद्धाचार्य गायकवाडजी, बौद्धाचार्य महेंद्र नरवाडे सर, आपण सर्वांनीच. आता बौद्धाचार्य गंगाधर कदम आहेत, त्यांनी आपला कॅमेरा ऑन केलेला आहे, तेही येतील. सर्वांनी त्रिशरण पंचशील.
सर्व उपासक उपासिकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी सामुदायिक वंदनेला प्रारंभ करीत आहोत. सर्वांनी शांतता धारण करा. Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddha bhagavantaṃ abhivādemi. Buddhaṃ namāmi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādi. Sādhu, sādhu. Buddhaṃ namaṃ, dhammaṃ namaṃ, saṅghaṃ namaṃ. Tathāgata Gautam बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा. प्रसन्न अशा मंगलमय वातावरणात आपण या ठिकाणी वंदना घेतलेली आहे. बाबा तेरी कलम के बल पर हम राज करते हैं, बाबा तेरी कलम के बल पर हम राज करते हैं, तेरी करनी पे बाबा हम नाज करते हैं. बदलेगा वक्त और जमाना भी, जय भीम के आगाज करते हैं, आगाज करते हैं. जय भीम, जय भीम. जेवण करून आले नाही का? इथं फक्त नाटकाच्या कलावंतासाठी जेवणाची व्यवस्था आहे. बाकीच्यांनी आपापल्या घरी जेवायचं आहे, पण आवाज मात्र जोरात काढायचा आहे. जय भीम. धन्यवाद. या ठिकाणी आपण आपल्या सगळ्यांच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करूया. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय उद्घाटक, लोकप्रिय आमदार, विकासप्रिय आमदार माननीय भीमरावजी केराम साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी संयोजन समितीच्या वतीने ज्यांना आपण स्वागत अध्यक्ष नेमलेलं आहे, माननीय अभियंता प्रशांत ठमके सर, भारतीय बौद्ध महासभेचे नांदेड जिल्हा संघटक आहेत आणि किनवट तालुका अध्यक्ष आहेत. माननीय अभियंता प्रशांत ठमके सर या ठिकाणी माननीय भीमरावजी केराम साहेब, एक लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार, यांचं या ठिकाणी स्वागत सत्कार करतील. आणि संयोजन समितीचे सगळेच पदाधिकारी आपण देखील यायचं आहे. त्यामध्ये अध्यक्ष आशिष फुलझेले, उपाध्यक्ष सचिन हटकर, राजरत्न कावळे, राहुल चौदंते, पांडुरंग भगत, भीमराव पाटील, भारत गायकवाड, अनिल परेकर, सिद्धार्थ पाटील, सुभाष रायबोळे, प्रभाकर भगत, रवी कांबळे, सिद्धार्थ कावळे, संगरत्न वाघमारे आणि सागर कांबळे. आपण सर्वांनी इथे माननीय आमदार साहेबांच्या स्वागतासाठी सगळे कार्यकारिणीच्या वतीनं माननीय साहेबांचं स्वागत. समतानगर, मथुरानगर, सुभाषनगर या परिसरातील सर्व या ठिकाणी कैलास भगतजी, पवन मोरे, पुण्यलता राहुल तामगाडगे, आशा कदम आणि सर्वच जे जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी राजा तामगाडगे, दया, सर्वांनी स्वागत केलेलं आहे. कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी चंद्रपूर माननीय राज भंडारेजी यांचं स्वागत स्वागताध्यक्ष माननीय अभियंता प्रशांत ठमके सर करतील. हा नाट्यप्रयोग होतो आहे आणि आपल्या येथील सुवर्ण धम्मदीक्षा सुवर्ण महोत्सव इथे धम्मपरिषदा आयोजित केलेल्या होत्या. त्यामध्ये आपल्या येथील प्रसिद्ध नाटककार आयुष्यमान तामगाडगे गुरुजी यांनी लिहिलेलं जे नाटक आहे क्रांतीसूर्य, त्या नाटकाचा जी कॉपी आहे ती पण भेट देऊन आपण स्वागत करत आहोत. यानंतर या ठिकाणी जे स्वागत अध्यक्ष आहेत त्यांचं स्वागत संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी झालं का? ओके, बरं, ठीक आहे. तर स्वागत अध्यक्षांच्या परवानगीने आपण आता सगळ्यांचंच मान्यवरांचं स्वागत करूया. आजचे आपले जे मुख्य वक्ते आहेत प्राध्यापक लक्ष्मण पेटकुले सर यांचं स्वागत संयोजन समितीचे स्वागत अध्यक्ष. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तत्पूर्वी हा पेटकुले सरचं एक स्वागत करून घ्या. या या. स्वागत अध्यक्ष माननीय अभियंता प्रशांत ठुमके सर हे या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण पेटकुले सर यांचं स्वागत करतील. तर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे जे स्वागत अध्यक्ष आहेत आणि अभियंता प्रशांत ठमके सर आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विचार मंचचे अध्यक्ष प्राचार्य शुभांगीताई ठमके. मित्रांनो, खऱ्या अर्थानं हा जो त्यांचा सत्कार आहे हा विद्या सत्कार आहे. एक नवा इतिहास त्यांच्या कुटुंबाने घडवलेला आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून तर आहेच, परंतु आपण मागील 21 तारखेला जो त्यांचा मुलगा सुशांत ठमके, मित्रांनो, ऐतिहासिक आपल्या तालुक्यासाठी नोंद आहे. आदरणीय पोलीस निरीक्षक मान्य झाडे साहेब आलेले, त्यांना विनंती आपण समोर यावं. त्यांचा जो मुलगा आहे सुशांत ठमके, मित्रांनो, ही साधी गोष्ट नाही आहे. खऱ्या अर्थाने ही ऐतिहासिक अशी घटना आहे. आपल्या या उजाड माळरान डोंगराचा हा विद्यार्थी, आदिवासी तालुक्यातला हा मुलगा एक बॉलिवूडच्या चित्रपटाचा नायक होतोय, हिरो होतोय, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण सगळे शांत आहात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, टाळ्यांचा पाऊस पडला पाहिजे. आणि म्हणूनच हा रुपये सत्कार पिंटू के मम्मी और पप्पा का हो रहा है. जोरदार टाळ्या अभियंता प्रशांत ठमकेजी, प्राचार्य शुभांगीताई ठमकेजी यांचा या ठिकाणी होतो आहे. धन्यवाद. संयोजन समितीचे सर्वच पदाधिकारी, आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार केलेला आहे. यानंतर तर माजी नगराध्यक्ष आणि ज्यांनी संथागार वृद्धाश्रमाच्या माध्यमातून एक समाजसेवेचं वृत्त घेतलेलं आहे, असे सामाजिक कार्यकर्ते माननीय अरुण आळणेजी यांचं स्वागत या ठिकाणी संयोजन समितीचे अध्यक्ष आशिष फुलझेले करतील. आदरणीय अरुण आळणेजी यांना विनंती, आपण स्वागत स्वीकारावं. पुस्तिका, पुष्पगुच्छ समोर. यानंतर माजी नगराध्यक्ष माननीय आनंद मच्छेवारजी यांचे स्वागत उपाध्यक्ष सचिन हाटकर आपण करायचं आहे. सचिन हाटकर आपण यायचं आहे आणि माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवारजी यांचं आपण स्वागत करायचं आहे. यानंतर भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य अशोकराव निम्मानीवार यांचं स्वागत करण्यासाठी मी उपाध्यक्ष राजरत्न कावळे यांना पाचारण करतो. त्यांनी अशोकरावजी निम्मानीवार यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर रिपाईचे नांदेड जिल्हा अध्यक्ष आणि सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विनोद भरणेजी यांचं स्वागत करण्यासाठी मी सचिव राहुल चौदंते यांना पाचारण करतोय. आपण विनोद भरणे यांचं स्वागत करायचं आहे.
यानंतर महिला कार्यकर्त्या गंगूबाई परेकर यांचं स्वागत या ठिकाणी पुण्यलता राहुल तांबडगे या त्यांचं स्वागत करतील. काय फरक? कुटुंबात एकमेकाचा आदर केला पाहिजे. मुलीनं आईचा, आईनं मुलीचाही स्वागत केलं पाहिजे. यानंतर आपल्यापर्यंत संपूर्ण मराठवाडा महाराष्ट्रात हा नाट्यप्रयोग घेण्याची जबाबदारी ज्यांच्यावरती आहे असे फुले आंबेडकरी नाट्य चळवळीचे समन्वयक माननीय कांशीरामजी कांबळे यांना विनंती आपण स्वागत स्वीकारावं. माननीय आमदार साहेबांच्या बाजूला ते बसलेले आहेत. पांडुरंग भगत हे त्यांचं स्वागत करतील. भीमराव पाटील आहेत का पांडुरंग? हा, ओके. आपल्या परिसरातील माजी नगरसेवक लक्ष्मीपती दोनपिलीवार यांना विनंती आपण समोर यावं, स्वागत स्वीकारावं. भीमराव पाटील संयोजन समितीचे कार्यकर्ते सहसचिव त्यांचं स्वागत करतील. भीमराव पाटील, भीमराव पाटील कार्यकर्ते कवी म्हणून सगळ्यांना परिचित आहेत. पोलीस निरीक्षक माननीय सागर झाडे साहेब यांना विनंती आपण स्वागत स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे आणि दया पाटील त्यांचं स्वागत करतील. दया पाटील आदरणीय साहेबांना विनंती आपण समोर यावं. आदरणीय सागर झाडे साहेबांचं स्वागत दया पाटील हे करतील. भारतीय बौद्ध महासभेचे पर्यटन विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि कवी प्रबोधन चळवळीतील शिलेदारचे लेखक महेंद्र नरवाडे सर यांचे स्वागत भारत गायकवाड करतील. भारत गायकवाड. ठीक आहे. तर या ठिकाणी सावित्रीबाई फुले विचार मंचच्या अध्यक्षा यांचं जे स्वागत करायचं आहे, प्राचार्य शुभांगीताई कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पुन्हा एकदा स्वतंत्र, म्हणजे तेव्हा साहेबांचं स्वागत होतं, साहेबांसोबत बाईचं स्वागत नको, स्वतंत्र प्राचार्य शुभांगीताईचं स्वागत झालं पाहिजे. म्हणून पुण्यलता राहुल तामगाडगे या ठिकाणी प्राचार्य शुभांगीताई ठुमके यांचं स्वागत करतील. त्यांनी स्वागत स्वीकारायचं आहे आणि जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, इकडून पुरुष मंडळीतून झाल्या पाहिजे, महिला तर वाजवतील, कारण की पिंटूची मम्मी आहे, खरी खरी मम्मी आहे, ज्यांनी प्रोत्साहित केलेलं आहे पिंटूला. धन्यवाद. पुन्हा एकदा तर जयंती मंडळ जे आहेत, या जयंती मंडळाची इच्छा आहे की मागील महाबोधी विहार आहे बुद्धगयेचं आणि तिथे आंदोलन सुरू होतं, त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी उपासिका पुण्यलता तामगाडगे आणि उपासक राहुल तामगाडगे यांनी येथील कार्यकर्त्यांना त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी एक वाहन उपलब्ध करून दिलं आणि कुठलाही खर्च त्यांना येऊ दिला नाही, स्वतः त्या दोघांनी तो शेअर केलेला आहे. तेव्हा येथील कार्यकर्ते त्यांचा सत्कार करू इच्छितात, तेव्हा पुण्यलता जयंती मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार आहे. जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर माननीय माजी नगरसेवक कैलास भगत आपण देखील यायचं आहे आणि यांचा पुण्यलता आणि राहुल तामगाडगे, राहुल तामगाडगे यांनी मंचावरती यायचं आहे. प्रसिद्ध पॅड वादक आहेत, पॅड वादक बसले काय कुठं? या या. स्वागत अध्यक्ष यांना विनंती, आपण ही समोर या समोर. धन्यवाद. एक विशेष असा सत्कार या ठिकाणी आहे. तर आपण ज्यांचं नाटक, अनेक नाटकं ज्यांची पाहिलेली आहेत, स्टेजवर पाहिली, त्यांच्या जीवनातली नाटकं पाहिली, असे प्रसिद्ध नाटककार आयुष्यमान तामगाडगे गुरुजी हे जनतेत बसलेले आहेत. तुम्ही स्टेजवर येता की आम्ही सगळे तुमच्याकडे येऊ, कारण अनेक नाटकं त्यांनी सादर केलेली आहेत.
आमगंध अखिल भारतीय स्तरावर जे दलित नाट्य संमेलनं झालीत, सोलापूर असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अशा विविध संमेलनामध्ये ज्यांची नाटकं गाजलीत, जगा आणि जगू द्या. हो, तिथेच काय करतात? हो, हो. तुम्ही स्टेज खूप गाजवलं ना, झालं. तेव्हा संयोजन समितीचे सर्व जयंती मंडळाचे पदाधिकारी थेट तामगाडगे गुरुजींच्या जवळ जाऊन त्यांचा सत्कार करते. तुम्ही आले नसले तर घरी येऊन आम्ही सत्कार करत होतो. पाठीमागच घर आहे ना. जोरदार टाळ्या तामगाडगे गुरुजींसाठी. त्यांना जगण्याचं बळ हे आपल्या टाळ्या देतात आणि लिखाणाला प्रेरणा देतात. खूप चांगली त्यांची नाटकं नागपूरच्या धनवटे रंगमंदिरात गाजली. पुण्याच्या एका प्रदर्शनात मी पाहिली, तिथे असे नाट्य स्पर्धेची काय पोस्टर लावलेली होती, त्यामध्ये तामगाडगे गुरुजीचं पोस्टर एक होतं. असे हे नाटककार, आपण सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. मित्रांनो, आता जास्त वेळ न घेता या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की नेहमीच जेव्हा जेव्हा इथे कार्यक्रम होतात तेव्हा तेव्हा जिथे धम्मपरिषदा तिथे आपण खूप पाहिल्यात, पण बाजूलाच कॉर्नरला अन्नदानासाठी ज्यांची एक चळवळ उभी राहते, उपासक सिद्धार्थ पाटील यांनी मंचावरती यायचं आहे. त्यांचाही सत्कार, त्यांना मंचावर येता येते, त्यांचा खाली करू नका, आपण स्टेजवर यायचे. स्वागताध्यक्ष माननीय अभियंता प्रशांतजी ठमके साहेब हे त्यांचा सत्कार करतील, कारण आलेल्या सगळ्यांना अन्न, कारण ठमके साहेब जसं अन्नदान करतात त्यांचाच पावलावर पाऊल ठेवून सिद्धार्थ पाटील पुढे आले, त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
माईकला काय झालं?
हॅलो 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 हॅलो.